गरिबी असावी पण एकटी नसावी, गरिबी असावी पण एकटी नसावी. रात्रीचे पहाटेचे पाच वाजून पंचवीस मिनटं झालेत. उघड्यावरती आंघोळी. कधी माझ्या आयुष्यात न्हाणी बांधून झालं नाही. जसं वडिलांनी वाहिलं दिलं असं उघड्यावर माझी घरवाली आंघोळी करते. दिवसा दिसतंय म्हणून पहाटेचं उठून आंघोळ करते. काय करायचं, संसार आहे. कमवलं कमवलं आणि लुटलं एक जणानं. काय करायचं, असतंय आपलं आपलं. आज पंचम आहे बघा. हां, पाच वाजून दहा मिनिटांना आंघोळ केली या. घरामध्ये ज्ञानेश्वरी लावली या, पारायण चालू आहे. कधी गरिबी आमची संपणार? पाच फणाचा नाग बसलाय आमच्या धनावर, तेवढा कोणाला काढताच ये नाही बघलेला. नाग लय डसतोय या. काय करायचं, लाज आबरू काय नाही हो जीवनात. करायचं काय असेल ते. ह्या ह्या कुटरीत जवळजवळ दहा वर्षे झालेत. आज बांधू उद्या बांधू करत घर आणलं दिवस. वडिलांनी वाहिलं दिलं एक्क्याण्णव सालापासनं. त्यापासनं माझी मालकीन उघड्यावरती आंघोळी करते. घेतलं होतं दहा साल एक वीस हजार दहाला बागला, पण त्याच्यात काय लय दिवस काढता आलं नाहीत. जे ज्या नावे केलं तो झाला मालक. हां, पन्नास लाख रुपयाचा घेतला होता. म्हणते म्हणाय जे ज्या हाती ससा तो पारधी. पण आम्ही असेल त्याच्यात हाय समाधानी. काय करायचं आता, समाधान मानणं हे शेवट पर्याय नाही. कुठल्याही गोष्टीला पर्यायाला औषध नाही. असेल तसं राहायचं, काय करायचं.
अनेक विचार राहिले त्या, पण काय करायचं, असं होईल किंवा असं राहावं लागल हे स्वप्नात देखील नव्हतं. दोन दोन जे सी बीचा मालक, आज काय माझी परिस्थिती. काय लोक दुसऱ्याने काय संगीत बारी केली का काय केलं, घरातल्याच माणसाने डाव केलं आणि त्याला ज्यांनी साथ दिली ती आपलीच आहे, ते परकी नाही, ते असेल तशी साथ देते. काय करायचं एवढं जे हिनं जे सोसलंय ती कुणी सोसू शकणार नाही. किती दिवस झालं कोडाची घरं लिपायची, चिपायची, शान लावायचं, काय करायचं. आणि आणि शरीरात सगळं वाटूळ झालंय, वाकून चालण्यानं वाकून सगळं खंबर खुबा दुखण्याचा प्रकार वाढलाय. सव्वा पाचला बघा तयारी झाली, आंघोळी करून झाडलोट चालू झाली बघा. पंचमी आहे म्हणलं बांगड्या भरतं म्हणले नको म्हणले, हाय त्याच चार पहिल्या काढून ठेवलेल्या त्याच घालते. काय करायचं, दवाखान्याला पैसे नाही तर ऑपरेशन करायचं आहे, डोळ्याचं ऑपरेशन करायचं आहे, हृदयाचं ऑपरेशन करायचं आहे. बघा वाकून खो वाकून सुद्धा लोटतायत ना, बसून बघताय, काय करायचं. ही आमची शांताबाई, ही जी एक साथ असते, ही मांजरी नाही आमची, शांताबाई तिचं नाव आहे. कोणी रागाला जाऊ नका एखाद्याचं नाव असेल तर.
कोणी किती बी असो माणूस, पण एवढा आमच्यासारखा हाल देवा कुणाला सुद्धा देऊ नको रे बाबा. हात जोडून विनंती. झाले झाले, आम आम्हाला दिले दुःख, एवढं चिक्कार झालं, पण दुसऱ्याला कोणाला देऊ नको. ठीक आहे.